एकदा संधी मिळालीच पाहिजे. हक्काची संधी मिळालीच पाहिजे. दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये वयवाढ संधी मिळालीच पाहिजे. दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये वयवाढ संधी मिळालीच पाहिजे. हक्काची संधी मिळालीच पाहिजे. एकदा संधी मिळालीच पाहिजे. पोलीस भरतीमध्ये वयवाढ संधी मिळालीच पाहिजे. दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये वयवाढ संधी मिळालीच पाहिजे. दोन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये वयवाढ संधी.
महाराष्ट्र शासनाने नुकतीच पंधरा हजार पोलीस भरतीची जाहिरात काढलेली आहे. तर दुसरीकडे मुंबईतील आझाद मैदानामध्ये मुंबईतील मुंबईतील आझाद मैदानामध्ये राज्यभरातील तरुण आपल्या विविध मागण्यासाठी आंदोलन करतायत. काय त्यांची प्रमुख मागणी आहे हे देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीसाठी नुकतीच जाहिरात काढलेली आहे आणि तुम्ही सर्व तरुण मुंबईतील आझाद मैदानावर नोकरीसाठी आंदोलन करताय. काय तुमची मागणी आहे त्याविषयी काय सांगा? प्रथम तुमची ओळख सांगा, तुम्ही कुठून आलात ते सांगा आणि काय मागणी आहे ते सांगा.
नमस्कार, माझं नाव संदीप जयंत लोणकर, मी पुणे जिल्ह्यातून आलोय आणि इथे सर्व जमलेले जे आंदोलक आहेत हे पूर्ण महाराष्ट्रातून छत्तीस जिल्ह्यातून सगळून आलेले आहेत. सर्वांची मागणी हीच आहे की या सरकारने आगामी काळात जी पंधरा हजार पदाची भरती काढलेली आहे त्याच्यामध्ये सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वेळी ज्यांचं वय संपलं होतं त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. ही भरती जी आहे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस आहे, पण दोन हजार चोवीसला ही भरती काही निघू शकली नाही. या भरतीला विलंब झाल्यामुळे ही भरती आता पंचवीस एंडिंगला आता पंचवीस एंडिंग आलेली तरी पण भरतीची प्रोसेस चालू झाली नाही. याच्यामुळे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या सालातील या सर्व मुलांचे वय संपुष्टात आले आहे. यामुळे हे ह्या मुलांचे वय ह्या भरतीमुळे बसत नाहीये, त्यामुळे हे ऍप्लिकेशन करू शकत नाही. आमची मागणी हीच आहे की दोन हजार बावीस आणि तेवीस या सालामधील जी मुलं आहेत त्यांना याच्यामध्ये विशेष संधी देण्यात आली आहे आणि आम्हाला बी या प्रकारे या संधी उपलब्ध करून यात ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी आम्हाला विनंती, म्हणजे सरकारकडे आमची हीच विनंती की आम्हाला बी यामध्ये अर्ज करण्याची विनंती, अर्ज करायला परवानगी मिळावी, हा आमचा मुद्दा आहे.
असे असे किती तरुण आहेत तुमच्यासोबत मुंबई आझाद मैदानावर तुम्ही आंदोलन करा, महाराष्ट्रभरामध्ये असे किती वंचित या संधीपासून वंचित राहणारे विद्या तरुण आहेत?
खरं तर आता आम्ही काय तीन चार दिवस, आमचा चौथा दिवस आहे. सर्व मुलं पावसा इतका मोठा पाऊस असताना बी का नाही रेल्वे स्टेशन असेल कुठे आपापल्या तऱ्हेने झोपत आहेत. सगळी दुरवस्था होत असताना बी ही मागणी जी आहे या मागणीला ठाम धरून सर्व इथे सगळे जमून आहेत. मुद्दा हा एक्क्याण्णव आणि म्हणजे साल दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव वाल्यांचा आहे. ही सगळ्या महाराष्ट्रातील सर्व मुलांचा मुद्दा आहे, हा फक्त केवळ जमलेल्या मुलांचा मुद्दा नाही, सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या तरुणांचा मुद्दा आहे. मागणी आमची हीच आहे की आमचे जे मोठे बंधू आहेत ज्यांचे वय छत्तीस आणि चौतीस झाले ते बसतायत आणि त्यांच्यापेक्षा आम्ही चौतीस आणि पस्तीस वर्षे जे आहोत ते बसत नाहीयेत. त्यांना सहानुभूतीच्या बळावरती त्यांना एक संधी देण्यात आहे. त्या पद्धतीने आमची बी ही मागणी की दोन हजार चोवीसला जर ही भरती निघाली असती तर आम्ही ह्यात बसलो असतो, पण ही भरती विलंब झाल्यामुळे काय झालं की आमचे ह्यात वय बसत नाहीये, दोन वर्ष यात लीट झालेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला यामध्ये संधी मिळवून द्यावी हीच आमची शासनाकडे मागणी आहे.
तुम्ही आझाद मैदानात आंदोलन करताय, तुम्ही सर्व तरुण आहात, पण समजा तुमची मागणी सरकारनं मान्य नाही केली, शासनाने मान्य नाही केली, तर तुम्ही तुमची काय भूमिका आहे सर्व तरुणांची?
शेवटी आमची सर्वांची मागणी हीच आहे की बाबा दोन हजार बावीस साली जी ज्या भरतीला विलंब झाला त्याच्यामुळे ते बावीस आणि तेवीस हे साल संपले, त्यामुळे त्यांना हे चोवीस आणि पंचवीस मध्ये संधी देण्यात आली आहे. तशीच आमची हीच मागणी की ही भरती दोन हजार चोवीस आणि पंचवीसची आहे. जर दोन हजार चोवीसला स्टार्टला ही भरती निघाली असती तर आमच्या सर्वांची एज बसलं असतं आणि आम्ही येथे ऍप्लिकेशन फॉर्म करू शकलो असतो. पण हे विलंब झाल्यामुळे हे तर आम्ही तिथे ऍप्लिकेशन करू शकत नाहीये. आमची मागणी पूर्णपणे हेच आहे आणि आम्ही त्या मुद्द्याकरताच आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहे आणि आमची मागणी पूर्ण झाली तर आम्ही असंच आंदोलन चालू ठेवणार आहे. सरकारपर्यंत आमची आमचे प्रत्येक डीजी ऑफिस असेल, मंत्रालय असेल, मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांच्या आधारे आम्ही सगळी विनंती, आमची निवेदन तिथे गेलेले आहेत. मुद्दा हा सरकारपर्यंत गेलेला आहे. पण त्यांचं सीएम साहेबांचं सीएम साहेबांकडे आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी आमचं जसे मोठ्या बंधूंना इथं सामावून घेतलाय तसे आम्हाला बी सामावून घेणं आमची एवढीच मागणी आहे आणि या मुद्द्यावरतीच आम्ही इथं उपोषणाला बसलोय.
नाही, तुमचं तुमचं मत मला कळालं, पण शेवटचा माझा माझा एक महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हा सर्व तरुणांचे जर शासनाने ही मान मागणी पूर्ण नाही केली तर काय तुम्ही पुढचं काय पाऊल असणार आहे तुमचं? तुम्ही आंदोलन करताय, तुम्ही मंत्र्याकडे जाताय, व्यवस्थित तुम्ही रितसर मार्गाने सर्व पत्रव्यवहार करताय, पण तरी देखील न्याय मिळत नाही, तुमची मागणी पूर्ण होत नाही, तर तुम्हा तरुणाचं काय मत आहे, म्हणजे काय भूमिका असणार आहे?
बरोबर आहे. आता शेवट सगळ्यांचा विचार पाहता हे सर्व सामान्य कुटुंबातली मुलं आहे सगळे, हा सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत.
बरोबर, सर्व शेतकरी आणि सर्व
ही सर्व आपापले काम, रोजगार किंवा इतर सर्व गोष्टी सोडून इथं आपल्या जिंदगीचा सवाल आहे, त्यामुळे सगळे आलेले आहेत. मुद्दा हाच आहे की ही जर मागणी पूर्ण नाही झाली तर ही आम्ही एक सहानुभूतीची लढाई लढतोय. पुढे समजा कोर्टाच्या लढाईमध्ये आम्ही जाऊ जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण की ही जी आपलं सेवा प्रवेश नियम जो सांगतो की बाबा तुमच्यामध्ये तेहतीस वय ओलांडलं असताना तुम्ही काय इतरांना संधी किंवा अशा बाब काय तुमच्यामध्ये दिलेली नाहीये, पण या अनुषंगाने तुम्ही त्यांना जी संधी दिली आहे त्याच अनुषंगाने आम्ही आमचं सांगणं की आम्हाला बी एक संधी मिळवून द्यावी. असे पूर्ण झालं तर आमचं आंदोलन आणि दुसरा निर्णय दुसरं काय राहिलं नाही आमच्या पर्याय.
हो, आज तसं जर बघायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्रातून सत्तर ते ऐंशी हजार मुलं हे एक्क्याण्णव ब्याण्णवचेच फक्त हे भरती करणारे आहेत. पोलीस भरती करणारे एक्क्याण्णव ब्याण्णवचे सापडतील. तर ह्या सर्व मुलांवर महाराष्ट्र सरकारने भरतीला विलंब केल्यामुळे एक प्रकारे अन्यायच होत आहे. कारण बावीस तेवीसच्या मुलांना तुम्ही संधी देत आहे, मग चोवीस पंचवीसला का नको आहे? कारण त्यांचं पण वयोमर्यादा ओलांडली गेलेली आहे. म्हणजे तुम्ही मोठ्या भावाला संधी देताय, मग लहान लहान भावाला का नाही देत? हाच आमचा मुद्दा आहे की माननीय Devendra Fadnavis साहेबांना विनंती आहे की आमचा मुद्दा लक्षात घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्यावा, हीच आमची अपेक्षा आहे.
मला देवाभावांना एकच विनंती करायची, त्यांनी आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक भरती करत आलेले आहेत. आताची ही पण मोठी भरती आहे. त्यामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसला जशी विशेष संधी दिली तशीच चोवीस पंचवीस मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना पण विशेष संधीचा लाभ द्यावा ही देवाभावांना आमची सर्वांची विनंती आहे. राज्यभरात सत्तर ते ऐंशी हजार मुलं आहेत, त्यापासून वंचित राहतील ही देवाभावांना विनंती आहे आमची. त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा. जनता जनतेचे मायबाप हे शेवट सरकार असतं. देवाभावांना एवढीच विनंती राहील, त्यांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आणि सर, माझं जर दोन हजार चोवीसला ऑगस्ट महिन्यामध्ये जर भरती निघली असती तर माझं वय बसत होतं. आज रोजी माझं वय आज माझा भरती म्हणजे तेहतीस वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या मला चौतीस वर्षे लागतंय, तर भरतीला विलंब झाल्यामुळं आज माझं वय बसत नाही. त्या अनुषंगाने माझं या भरतीमध्ये जर भरती लवकर आता जर आम्हाला जर एक्क्याण्णव ब्याण्णव आलेले जर समाविष्ट करून घेतलं तर आमचं वय परफेक्ट बसतंय. आणि या सगळ्या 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 मुलांच्या वतीने हीच विनंती आहे सरकारला का आम आमचे मोठे भाऊ जर बसत आहे तर आम्हाला एक्क्याण्णव ब्याण्णव आलेले एक विशेष संधी द्यावा आणि त्याच्यात आमचं वय समाविष्ट करून घ्यावा, एवढी मंत्रालयाला आणि सी एम साहेबाला एवढी प्रार्थना, विनवणी आणि नम्र विनंती त्यांच्याकडे.
नक्कीच मुंबईतील आझाद मैदानावरती महाराष्ट्रभरामधील जे काही तरुण आलेले आहेत त्यांचं पोलीस भरतीसाठीचं वय आहे ते निघून गेलेलं आहे. शासनाकडे आणि प्रशासनाकडे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे त्यांची हीच मागणी आहे की आमच्याही मागणीचा विचार लवकरात लवकर त्यांनी करावा, अन्यथा आम्ही हे जे आंदोलन आहे ते सतत आझाद मैदानावरती सातत्याने हे चालू ठेवणार आहेत. मी Gunwant Dangat, T R V News, Mumbai.